सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Anil, circle with vibes या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिलं नाव होतं आपलं Dombivlikar Anil म्हणून. सो आता मी थोडंसं चेंज केलं आहे, कारण बऱ्याच लोकांचे कमेंट्स होत्या, काही लोकांचे किंवा जे ओळखीचे होते ते मला भेटून बोलत होते की थोडे व्हिडिओज टाकत जा कंटिन्युअस, कारण माझे जे छोटे छोटे शॉर्ट्स रील्स वगैरे आहेत ते थोडेसे चांगलेच व्ह्यूज वगैरे येतात त्याच्यावरती. सो म्हणून विचार केला की थोडंसं आपण टाकूया आजपासून. सो मी आज आहे अक्कलकोटमध्ये. माझा इंट्रो तर पहिला बघितला असेल तुम्ही. सेकंड व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता जातोय खाली मंदिराच्या तिकडे दर्शन घ्यायला, मठामध्ये दर्शन घेऊन मग आपल्याला निघायचं आहे, कारण वेळ नाही आहे आणि 2 दिवसाच्या सुट्टीच्या हिशोबाने आलेलो आहे. सो तुम्ही थोडासा हॉटेलचा मी रिव्ह्यू दाखवतो, कारण मी जिथे येतो राहायला मंदिरापासून 1 मिनिटाच्या अंतरावरती हॉटेल आहे आपलं. इथे रेंट आहे, अगर 2 बेडचा घेतला तर 1200 रुपये, सिंगल बेड घेतला तर 600 रुपये. सोलो राईड कोण असेल किंवा एकटं कोण येत असेल तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे. मंदिरापासून जवळ असल्यामुळे कसं 1 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे, जास्त लांब पण नाही आहे, तुम्हाला लगेच जाता येईल, सामान ठेवलं लगेच तुम्ही जाऊ शकता. सो हा हॉटेलचा थोडासा एक हे दाखवतो तुम्हाला कसा स्पेस आहे तो. सिंगल आहे, बेड आहे, कपाट दिलेलं आहे एक सामान ठेवायला. बाकी इथे तुम्ही गिअर वगैरे काय असेल तर अडकवू शकता. त्याच्यानंतर TV नाही आहे, TV बघायला कोणी येतच नाही पहिली गोष्ट देवदर्शनाला आल्यावर, त्यामुळे TV नाहीच आहे इथे. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे वॉशरूम. वॉशरूममध्ये 24 आवर्स आपल्याला गरम पाणी येतं. वॉशरूम पण क्लीन वगैरे आहे, त्यामुळे वॉशरूमचं हे नाही. मेन हा व्ह्यू मी इकडे यायचं कारण हे आहे, विंडोमधनं समोरच मंदिर दिसतं. मंदिर एकदम हाकेच्या अंतरावर आहे, त्यामुळे पटकन आलं इथे सामान टाकलं, फ्रेश झालं, लगेच तुम्ही मंदिरात जाऊ शकता. सो आपण जाऊया आता खाली मंदिरामध्ये. 204, 203, 202, 201, म्हणजे इथे 4 रूम आहेत आणि 3 फ्लोअरची बिल्डिंग आहे. त्या साईडचे जे आहेत ते 2 बेडवाले आहेत. हा आणि एक वरचा आहे तो फक्त तुम्हाला सिंगल बेडमध्ये भेटेल.
पार्किंगची सोय नाही आहे एवढी, म्हणजे बाईक्स वगैरे असेल तर तुम्ही आणू शकता, बाईक्स लावू शकतो इथे आपण. जशी माझी लावलेली आहे. मला बाईक जरा धुवायची आहे, पूर्ण खराब झाली आहे. बघूया धुवायला काय भेटत असेल तर. आणि थोडंसं ऑइल पण चेंज करायचं आहे गाडीचा, कारण ऑइल लेवल कमी वाटते. कारण आपल्याला परत 400-500 किलोमीटर जायचं आहे. ऑल ओव्हर चांगलं आहे रूम, तुम्ही येऊ शकता इथे. हॉटेल एकदम बाजूला आहे, त्यामुळे माझं जर सजेशन हेच राहील की तुम्ही इकडेच या आलात तर. पटकन आपण मंदिराचं दर्शन करून घेऊया. दर्शन करून आल्यावरती मग आपल्याला पुढे जायचं आहे. चोळप्पा महाराजांचं मठ एक आहे, तिथे पण जायचं, कारण फॅमिली वगैरे जाऊन आले, मी कधी गेलो नाही आहे. युथ आयकॉन याच्या मागे हॉटेल आहे आपलं, आणि वॉकेबल तुम्हाला बोलल्याप्रमाणे दाखवतोय, जास्त लांब नाहीच आहे. हे बघा, इथून आहे मंदिराकडे जायचा हा रस्ता आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा या व्हिडिओला. हे बघा मंदिर, जे तुम्हाला मी माझ्या हॉटेलमधनं दाखवलं होतं रूममधून. सकाळच्या वेळेस वातावरण खूप चांगलं वाटतंय आणि सकाळच्या वेळेसच दर्शन करायचं, कारण मी जेवढे जेवढे जातो ना तिकडे सर्व इकडे मी सकाळी परत उठल्या उठल्या परत एकदा जातो. सो टिक्का लावून घेतलेला आहे, चाललोय मठामध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ काढायला मनाई आहे, पण बघूया आपल्याला देता आहेत का. असा परिसर आहे मंदिराचा, खूप छान वाटतं मंदिरात आल्यावरती. वटवृक्ष मंदिर आतमध्ये अलाउड नाहीये व्हिडिओ काढायला, सो बघूया भेटतोय का काढायला.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय. सो बघूया, तुळजाभवानीला पण जायचं होतं, पण 65 किलोमीटर ते अंतर आहे. सो 1-2 तास त्याच्यात जाणार, 2 तास तिकडे दे चालेल.
मेंदूवडा देऊ का? हे जे आता लावले.
मेंदूवडा देऊ का विचारला तर ठीक आहे बोललं, मेंदूवडा गरम आहे तर दे बोललं सध्या. सो बघत राहा तुम्ही आपल्या व्हिडिओला. सो आजपासून इकडनं चालू करायचं, त्यामुळे मी इकडनं चालू करतो आहे मोटो व्लॉग करायला. त्यामुळे व्हिडिओ बघा पूर्णपणे, आवडला तर नक्की लाईक करा. सो आपली इडली येते, इडली इडली दिली, सांबार कुठे? सांबार नाही दिले, सांबार येईल आता. रात्री जेव्हा आलो तेव्हा लेट झाला होता, व्हिडिओ वगैरे बनवले नव्हते, पण हा एक व्हिडिओ काढून ठेवलेला मी अन्नछत्रामध्ये. अन्नछत्र आहे इथे, जेवणाची खूप उत्तम सोय आहे. दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि पालखीमध्ये बसलेले पण महाराज आहेत. सो इकडचं जे वाईब्स आहे ते खूप मस्त वाटत होतं. आणि जेवणासाठी म्हणजे एकाच टायमाला नाही म्हटलं तरी एक 300, 250 ते 300 लोकं बसत असतील मे बी, एवढं मोठं ते अन्नछत्र आहे. सो तुम्ही याल तर नक्की इकडे एकदा या, जेवा, खूप पोट भरल्यासारखं जेवण होतं. सो दर्शन अशा प्रकारे झालेलं आहे माझं. वेळ किती झाला माहिती नाही, आता निघायची तयारी आहे. जाऊन पहिलं फटाफट पॅकिंग करतो, बाईकवर लोड करतो सामान, त्यानंतर बघूया कुठे जायचं आहे पुढे.
हो, खूप बरं वाटतं. वर्षातून एक ट्रिप तरी असते माझी इथे. वर्षातून असं नाही आहे, आता मध्ये 4-5 महिन्यापूर्वी पण मे बी येऊन नाही, 7-8 महिन्यापूर्वी येऊन गेलो असेल मे बी. आता परत एकदा बोलावणं झालं तर आलो आहे. सो जाऊया फटाफट हॉटेलमध्ये आपल्या, चेकआउट करूया, पटकन सामान आणूया आणि पुढचा जो स्पॉट आहे तो एकदा जाऊन बघून येऊया कुठे आहे ते, जवळ आहे का. जवळच आहे बोलतात, तर जाऊन येतो एकदा फटाफट. थोडंसं ऑइल लेवल चेक करत होतो, कारण सकाळी बोललेलो की ऑइलचं थोडंसं प्रॉब्लेम वाटतो आहे गाडीमध्ये. सो तो चेक केला, ओके वाटलं आहे थोडंसं, तरी आपण बॅकअपसाठी ऑइल घेतलं आहे, ते कुठेतरी आपण चेंज करूच आता थोड्या वेळाने. सो बघूया. सो भेटू आपण आता रोडवरती. आपल्या मुंबईच्या दिशेने परत तुम्हाला बोलल्याप्रमाणे परत एकदा सांगतो, मंदिरापासून एकाच मिनिटावरती आहे आपला हा हॉटेल जिथे थांबलेलो. सो लेफ्ट साईडला जो रस्ता गेला तो मंदिराकडे डायरेक्ट पुढून पण जातो, पण हा एकदम जवळच आहे. गरम पाणी आहे, सगळं काय खायचं वगैरे नाही त्यांच्याकडे, फक्त ते तुम्ही ऑर्डर करू शकता बाहेर, तर किंवा बाहेर इथे अन्नछत्रामध्ये जाऊन जेवू शकता. महाराजांच्या समाधीच्या इथे आलो आता मी पहिल्यांदा आलो आहे. 3 वेळा या साईडला आलो पण कधी इकडे आलो नव्हतो. सो घरचे बोलले एकदा तिकडे पण जाऊन ये, त्यामुळे इथे आलो एकदा, ते पण आपण बघून घेऊया. आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटेल का मला माहिती नाही, विचारतो तरी. सो मस्त आहे हे पण. मूळ समाधी इकडे आणि जवळपास महाराजांचं हे निवासस्थान आहे इकडे.
इथे चहा मिळतंय मला.
कुठे आहे काय नाही, काय सगळं घेऊन या.
कोडॅक कंपनीने काढलेला पहिला फोटो.
अंगारका आहे महाराजांचे शर्ट,
अच्छा, हे आहे का?
रुद्राक्षमाळ त्यांचं, कोयता, कुऱ्हाड, डमरू, त्रिशूल, शावरी, दंडुका हाताळलेलं वस्तू आहे. आणि मेढ्यामध्ये बसून जायचे रक्षाबंधनाची पादुका. आणि कोड्या कंपन्या आल्या होत्या ना त्यावेळी काढलेलं ओरिजिनल 4 फोटो आहेत बघा, ब्लॅक अँड व्हाईट.
अच्छा.
पहिला राजवाडामधला, दुसरा वटवृक्ष, तिसरा तुम्ही उभे आहे ना या वाडामधलं.
हां हां. अच्छा.
21 वर्ष या वाडामध्ये होते. 147 समाधी तिथं जाऊन आला ना, असं आहे ना फोटो, फोटो आहे बघा इथं वर.
समाधी. हो. हो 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 हो.
हो.
हो हो.
असं.
अच्छा, ते समाधीचा हा फोटो दिला.
हा, मेन समाधी येत आहे महाराजांची.
डायरेक्ट.
बार विहीर आहे ना, चोळाप्पांनी खोदले, पाणी लागलं नाही.
हां हां. अच्छा. हां.
800 फूट खोल होतं, पाणी लागलं नाही.
विहीर. हां.
महाराजांनी लघुशंकेने पाणी आले, त्याला कोणी पाणी कमतरता नाही आतापर्यंत.
अच्छा. हे मे मध्ये पण पाणी असतं त्याला.
हा, फुल पाणी असतं.
मेन हे आहे ना.
मग तुम्हाला हे जा म्हणलं तर वरच गेलं की तिकडेच गेलं
नाही ते पटकन नाही लक्षात नाही आलं. मला वाटलं घर आहे म्हणून नाही आलो.
का घर.
कोणाच रे बहिणी?
हा.
कोणाच रे?
शर्ट एवढं मोठं होतं. सो हे समाधी मंदिरमधून निघतोय आता मी. आता मुंबईच्या दिशेने वाटचाल करायची आहे. बघूया काय काय मध्ये मध्ये दाखवता येईल. गावाला जायचा प्लॅन होता पण गावी काय गेलो नाही आहे. सो अक्कलकोटला आलो, अक्कलकोटला जाऊया बोललो तर तिकडे आलो. सो मजा येते, रोड मस्त आहे. आणि इथून मला आहे अजून एक 350 किलोमीटर आहे जायला. सो बघूया किती वेळ लागतो जायला. सो अजून ह्या व्लॉगला मी इथेच संपवणार आहे, कारण अजून एक दोन स्पॉट आहेत ते पण करायचे आहेत. सो व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर आपल्या नवीन चॅनलला, नवीन मीन्स जुनाच चॅनल आहे सर्कल ऑफ वाईब्स, याला नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण दाबा. सो कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.